आपला साऊंडवाला माणूस आता साऊंड काढून दाखवेल.
तुषार दादा रावणार.
तुषार बाप पाऊस.
नाही, तो नाही.
हा हा तो थांब.
हा.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही सूर्याची कोवळी कोवळी म्हणण्यापेक्षा संध्याकाळची काय म्हणतात ती रे, सनसेटवाली सनसेटवाली किरण.
हम्म.
आणि हा आमचा पहिला स्टार्टिंगचा बाथटब आहे. ह्याच्यात आम्ही बघा आता उदून सुरुवात केली आहे बाथटब घ्यायला. थोडा नाश्ता पाणी होणार.
त्याच्या सहवासातले असे भर- बहुतेक गेले भैये, पण हाच एक भैया असा आहे की महाराष्ट्रात टिकला.
टिकला म्हणजे आम्ही टिकवलेले आहे त्याला.
टिकवून ठेवलेलं इथं.
टिकवलेले म्हणजे त्याला मराठी शिकवली म्हणून तो टिकला. किती दगडी आहेत आज पायाखाली,
होय लागू दे.
उजेड येतोय का आधी? ये ये. आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही घरी जाताना पावसाचं आगमन झालं होतं. तुम्हाला बोललो मोठा पाऊस आला तर दाखवतो. तर आता मोठा आणि कोकणात पहिला पाऊस दाखल झालेला आहे. हे welcome back to channel मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ आपली भैया आला नटून थटून. तर तुम्हाला का नटून थटून आला याचा अर्थ मी तुम्हाला थोड्या वेळाने समजावून सांगेन. तर आम्ही आलो आता पार्टीला. पार्टीला म्हणजे ॲक्च्युली गरमी एवढी वाढली ना की त्या गरमीतनं आम्ही आता आलोय नदीवरती पोहायला. तर नदी आमची बा दाखवतो तुम्हाला गुहागरची नदी कशी आहे आणि नदीवरती थोडीशी पार्टी मजा होईल. चला तर पाहूया आजची व्हिडिओ कशी होती. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भैयाचा बर्थडे आहे काय?
तर तुम्ही पाहू शकता मी असं का म्हणालो असेल की भैया आला नटून थटून. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलो पार्टीला. तुम्ही पुढचे बघू शकता सगळे पोहायला आलेत म्हणून ट्रॅक हाफ पॅन्ट वर घालून आलेत. एकटा नवरदेव आमचा बघा, वरती नवीन शर्ट, खाली जीन्स नवीन, पायात बुट. ए तुझा चेहरा रिव्हील कर इकडे जरा. पाहिलात तुम्ही? म्हणजे हा आलाय पोहायला आलाय तर ह्या कपड्यांवर पोहणार आहे. काय बोलायचं सांगा आता या माणसाला. बरीचशी लोक पार्टी करून निघालेत. आणि आमची ही नदी जी आहे ते बारा महिने असते, पाणी तिला बारा महिने असतं. त्यामुळे बरीच लोक आपल्या नदीवरती पार्टीसाठी येत असतात. आणि तसंच आम्ही पण आलो पार्टीसाठी, म्हणजे जास्त काय आणलेलं नाही आम्ही. थोडं घरात कालचं चिकन उरलं होतं ते घेऊन आलेलं आहे. पुऱ्या आहेत, त्याबरोबर चिली आणलेले आहे चायनीजवाल्याकडून. बाकीचे काय जेवणार नाहीत, बाकी सगळे जेवलेत.
आणि चक्क भैयाचा उपवास युपी वरनं आलाय भैया, पण सोमवार पाळतो.
आणि हा जो आहे आमचा हा भैया तो सोमवार पाळतो. म्हणजे पाहू शकता तुम्ही की काय काय करत असेल तो त्याला जे पाहिजे ते मिळण्यासाठी.
आला युपी वरतून.
असं काय नसतं, मेहनत कर मित्रा, सगळं भेटेल तुला. स्पॉट पाहू शकता तुम्ही, मस्त एकदम काळेत्री दगड आहेत, जंगल फुल.
नवरदेवाला नटून थटून तुम्ही पाहू शकता ही नदी. नवरदेव विचार करतात कुठून सुरुवात करावी कपडे काढायला, म्हणजे आंघोळीला. लाज वाटते काय? अरे तुला माहिती आहे आपल्या नदीवर यायचं आहे म्हटल्यावरती.
प्लास्टिक दे उदू. पेटू आता.
पेटवून घ्या, पेटवून घ्या.
माचीस
तर चूल रेडी आहे मस्तपैकी.
मला अशी विशेष.
पेटवता येते काय?
थांब, हवा आहे.
ही बारीक लाव.
थांब, पेटू दे तर. मला कोण नको बाहेर.
हम्म. तुषार शेठ. आणि एक मस्तपैकी रानात आल्यानंतर चूल रेडीमेड आहे मस्त की. आता चिकन गरम करून घ्यायचं आहे आणि जेवायचं आहे. हम्म? आणि तुम्ही पाहू शकता एक माणूस उदास का बरं झाला असेल, कारण तो सकाळी आंघोळी करून नाही आला आणि त्याला आंघोळी करायची आहे इथे.
नको, चल राहून दे. भैयाना भैयाना पांद्याचा अंदाज नाही.
तो कपडे शोधतोय, मला कोण देईल का? चल टोप ठेव, चूल पेटलेली आहे आपली, टोप ठेवून देस मस्त. खळखळ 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 पेटू दे, खळखळ खळखळ. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही सूर्याची कोवळी कोवळी म्हणण्यापेक्षा संध्याकाळची काय म्हणतात ते रे, सनसेटवाली, सनसेटवाली किरण. आणि हा आमचा पहिला स्टार्टिंगचा बाथटब आहे. ह्याच्यात आम्ही बघा आता उदून सुरुवात केली आहे बाथटब घ्यायला. थोडा नाश्ता पाणी होणार, मग हळूहळू असं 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 करत करत मोठ्या मोठ्या खाली पाण्यात जाणार. पाहू शकता मस्त नदीचा सीन. तुषार शेठ वाट बघतायत कधी पुऱ्या निघतात बाहेर आणि जेवतोय आपण. आणि एक गोव्यावरनं रिटर्न आलेले आपले बिन आंघोळीचे, आता ते इथे आंघोळीला आलेत, म्हणजे नवीन कपडे वगैरे तुम्ही बघितले असेल घालून ना, तर ते बिना आंघोळीचे होते आणि आता ते आंघोळी करणार खरी.
युपीवरनं
आणि मग
पहा पहा पहा, मैदानात कोण येतोय पहा, युपीचा भैया उर्फ शुभम प्रकेश रावणांग.
आणि बसलेला आहे बाथटब घ्यायला बसलेला आहे. आणि आमचा शुभम, शुभम म्हणायला लागेल त्याला ॲक्च्युली, बसलेला बाथटब घ्यायला. असं बाथटब घेत घेत मस्तपैकी नाश्ता पाणी.
निसर्गाचा बाथटब एक नंबर, नैसर्गिक.
भैया आला नटून थटून.
दुसरं तर आता आमचा पहिला जेवण चालू होतंय.
कासू बस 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 बस.
रानात खाण्याची मजाच वेगळी ऍक्च्युली. हम्म मस्त पोळी पुरी चिकन.
उदून बनवलं पोरी.
भैयान भैयान आणला इथं.
तो भैया दिसतो ना आमचा, तो तो काल तळायला बसला होता. पुऱ्या हम्म एक नंबर.
तुम्ही आमचा उपवास असेल तेव्हाच का
हाय व्हेज मध्ये गहू सडवलेले गहू आहेत बघ. आजचे पैसे कुणा आजचे पैसे कुणाचे खर्च करायचे होते?
येड झालं, एक दिवसला काय कंट्रोल नाही करू शकत भैयाचे.
दोनशेच्या वर खर्चच नव्हता करायचा आपण. तर मग वीस रुपये चुना लागलाच आपल्याला.
हम्म
परत पेट्रोलचा खर्च वेगळा आपला. एसी लावून आणलेली त्याला ती वेगळी.
बंद आहे उजू.
चालेल, तिथने एसी लावून आणलेली, पहिले कपडे आणलेले आपण.
कपडा आणलेलं, कपडा आणलं.
हम्म
म्हणजे ह्याची सेवा आम्ही करायची महाराष्ट्रात. कधी म्हणतोस का रे चल म्हणून युपीला आणि तुम्हाला मस्त की देशी चिकन मुर्गे का चिकन बिकन देतो काय?
राहत असतो ना.
लिट्टी चोखा युपीचा, लिट्टी चोखा तिकडची फेमस डिश आहे.
हे
युपीतल्या त्याला जेवढा माहित नाही तेवढं सुशांत गावडेला माहिती आहे, कारण का त्याच्या सहवासातले असे भर- बहुतेक गेले भैये, पण हाच एक भैया असा आहे की महाराष्ट्रात टिकला.
टिकला म्हणजे आम्ही टिकवलेली आहे त्याला.
हे कोण ठेवलेलं इथं?
टिकवलेले म्हणजे त्याला मराठी शिकवली म्हणून तो टिकला,
पप्पाची नाका दिला असतील.
म्हणजे आम्ही हाकलूनच लावलेली असती. तर मित्रांनो आता आम्ही आलोय मस्त की, तुम्ही पाहू शकता सीन. आता आम्ही
त्याला नको आता, बस झाला.
छोट्या बाथटबमध्ये आहोत. थोड्या वेळाने मोठ्या <laughs> पाण्यामध्ये जाऊ खाली.
मला आधी माहिती असतं तुला हा दिलाच नसता खायला एवढा. काय रे,
एक सुंदर निसर्गाचा नजारा तुम्ही पाहू शकता.
आमचं timepass संपवलं.
आणि जर कोणाला इथे यायचं असेल पार्टीला तर मला कमेंट करा, तरच मी ॲड्रेस देईन. ॲड्रेस सांगणार नाही तर, कारण मला पार्टीला घेऊन यायला लागेल तुम्हाला. त्याच्यामुळे आपला साऊंडवाला माणूस आता साऊंड काढून दाखवेल.
तुषार दादा रावणा.
बाप पाऊस
नाही तो नाही.
हा हा तो थांब.
हा
पाहू शकता तुम्ही, एक आमच्याकडे चालता बोलता बंदर. तिकडे एक पण बंदर नाही दिसत आहे वरती झाडावरती, त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाहू शकता आम्ही रेडीमेड बंदर बनवून आणलेलं आहे घरातून आमच्या.
दाखव.
माकड बोलायला.
अरे डरपोक बिल्ली कोण आहे पाठी पावसा?
ए त्याला पोहायला शिकव. बागा बीच.
हा चला उडी मारा. शंभर टक्के. चुलीबिलीचा स्मोकी सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊन ठेव. फॉर थ्री लडकी.
एकाला कॉलिंग करायचं असेल आता ना, टाइम झाला असेल.
चला मार्केटमध्ये जाऊ ना. हे आज पालशेतला जाऊया, पालशेतला आंब्या आणायला, नानूला न्यायला.
आणि हा आधी बोलायचं आजच आंबे आणले.
फुक फुकटातले आणायचे आहेत, पैशात नाही.
मी आणले माझ्या पोरांसाठी रिओ.
नाही पण मी आता जाणार आहे, मी आगरवाडीत जाणार, मी सोडणार चौक मध्ये आगरवाडीत जाणार.
मग चल बाबूला पण घेऊन जायचं आणि बाबूला पण ने पालशेतला.
पुन्हा कुठं नाही जाणार एवढ्या रात्री.
बघ, असा घ्यायचा शॅम्पू,
हे कर व्हिडिओ त्याची,
हे असे घ्यायचे, असे पाणी वतायचे, गार गार वाटते. मग असे घ्यायचे, असे असे लावायचे
घ्यायचे.
मला काय कट करू शकतो मी, साऊंडच कट करायचा.
सगळीकडे.
Oh no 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 no, मी असं टाकीन तिथं. Oh no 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 no, this is very bad. अरे इथं लय दगडी आहे जरा आज पायाखाली. एक नाईट मारायला यायला पाहिजे रे, काय अनुभव येतो बघायचा आपण.
इथं रात्रीत ना कोणच नाही येत.
अरे येऊ दे नको कोण, राहायचं आपण, सकाळी उठून जायचा, One night stand.
खूप नाहीत ना. होय राहतो मी, नाही येणार सांगा.
भैया.
अरे सावका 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 दगड लागतील.
अरे हो खाली दगडी आहेत, सावकाश चाल की नाही, तुला नाही मी डुबवत आहे.
थांब.
कशाला जाळलास तू अक्काच्या अक्का मेल्या ना. आमचा आता पार्टी आणि पोहून झालेलं आहे मस्त की, आता गार गार झालेलं आम्ही. आणि आता वाजले साडेसहा, भरपूर उशीर झालेला आहे. हा एक वानर घेऊन आम्ही घरात चाललोय आता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही पाहू शकता एवढी गरमी आहे तरी आम्हाला आग लावायला लागली, एवढी एवढं पाणी गार होतं.
आणि मस्त.
आणि व्हिडिओ आवडल्यास कपडे सुकवायची पद्धत काय वे-, जागा वेगळी आहे युपीच्या लोकांची.
येण्यासारखं करून नाही असं काय पिढी.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye, tata, take care.